आमदार अभिजित पाटील यांच्या आवाहनानुसार मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून महाराष्ट्रातून म्हाडा तालुक्याला मदतीचा ओघ सुरू झाला आहे. सांगली तालुक्यातील अंकलखोप येथील तरुण मंडळाने म्हाडा तालुक्यातील सीना नदीच्या पूरबाधित गावात अत्यावश्यक वस्तूचे किटचे वाटप केले. आमदार अभिजित पाटील यांच्या आवाहनानुसार मदत नव्हे कर्तव्य म्हणून महाराष्ट्रातून म्हाडा तालुक्याला मदतीचा ओघ सुरू झाला आहे. म्हाडा तालुक्यातील टेंभुर्णी येथील नरसिंह तरुण मंडळाने म्हाडा तालुक्यातील सीना नदीच्या गावांना पूर आल्याने अत्यावश्यक वस्तूचे किटचे वाटप केले. पंढरपूर तालुक्यातील शेळवे येथील ग्रामस्थांनी म्हाडा तालुक्यातील सीना नदीच्या गावांना पूर आल्याने अत्यावश्यक वस्तूचे किटचे वाटप केले. म्हाडा तालुक्यात सीना नदीकाठच्या पूर आलेल्या गावांना आमदार अभिजित पाटील यांनी आवाहन केल्यानुसार लोकमंगल परिवारातर्फे म्हाडा तालुक्यातील सीना नदीच्या काठच्या गावांना अत्यावश्यक वस्तूचे किटचे वाटप केले. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी पुढील प्रमाणे आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आज शेळवे, तालुका पंढरपूर येथील सर्व ग्रामस्थांनी व तिथल्या सर्व माझ्या सहकार्यांनी, आपल्या कारखान्याचे संचालक व पंढरपूर तालुक्यातील विविध गावातील सर्व सहकार्यांनी हे एकत्रित त्या 300 किट, याच्यामध्ये आपल्याला बघितलं तर पोहे, तांदूळ, साखर, शेंगदाणे, माळवं, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी 1, 2, 4 दिवस तरी पुरतील आणि आपली पुढची मदत येईपर्यंत पहिली मदत ही त्या ठिकाणी ह्या सर्व माझ्या सहकार्यांनी आणली. त्याबद्दल सर्व माढा तालुक्याच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि अशीच आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व दानशूर लोकांनी या संकटातल्या पिचलेल्या लोकांना आता मदतीसाठी आपण पुढे यावं असं मी पुन्हा एकदा नम्र आव्हान करतो आणि आपण सगळेजण त्या माझ्या नागरिकांना मदतीला धावून याल अशी मी आपल्या सर्वांकडनं अपेक्षा करतो. आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो. सर्व आज ज्यांनी किट घेऊन आले 300 किट, त्या सर्व सहकाऱ्यांना देखील खूप खूप आभार मानतो. सीना नदीला खूप मोठा पूर आल्यामुळं आपल्या भागातली 4000 लोक त्या ठिकाणी विस्थापित झाली आणि या लोकांना त्या सरकार म्हणून आपण मदत तर करणार आहोत, परंतु सरकारची मदत त्या ठिकाणी यायला वेळ लागेल म्हणून सेवाभावी माध्यमातून एक दानशूर लोकांनी पुढे यावं म्हणून एक आव्हान केलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आपण बघत असाल तर श्री दत्त सेवाभावी मंडळ अंकलखोप सांगली जिल्ह्यातनं त्या ठिकाणी एक ट्रकभर माल त्या ठिकाणी 500 लोकांसाठी 12 वस्तूचं जीवनावश्यक किट, मग त्याच्यामध्ये तेल, तिखट, मीठ, त्या ठिकाणी लागणाऱ्या रोजच्या दैनंदिन आवश्यकली सगळ्या वस्तू 12 वस्तू त्या ठिकाणी घेऊन हे सगळं ट्रस्ट आणि मंडळ आले.
एक ह्या लोकांचं आपलं नातं आज एक आपण सोशल मीडियावरती आव्हान केलं आणि या लोकांमध्ये जागृत भावना झाली. ज्यावेळेस सांगली कोल्हापूरला पूर आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रानं त्यांना मदत केली, पण तीच परतफेड करण्यासाठी ही लोक आपल्या माढा तालुक्यातल्या 16 गावांना मदत करण्यासाठी मोठ्या भावनेनं आपल्याला आलेत. त्यांचं ही नम्रपणे त्या ठिकाणी आलेली मदत स्वीकारून माझ्या सामान्य लोकांना आपली मदत ही त्या ठिकाणी आवश्यक आहे आणि त्या मदतीच्या जीवावरती त्यांचा मोडून पडलेला संसार पुन्हा एकदा उभा राहण्यासाठी आपला हा हात आम्हाला कायमस्वरूपी आयुष्यभर लक्षात राहील. आपण केलेली मदत यामधनं ही माणुसकीची आणि सामाजिक भावनेची जी आपण एक उदाहरण त्या ठिकाणी आमच्या समोर तयार केलंय. आज सांगली जिल्ह्यातनं, आज कोल्हापूरमधनं पण काही मदत आम्हाला दुपारपर्यंत येते. काल काही मंडळांनी 1.5 लाख पाण्याच्या बॉटल दिल्या. आज आपण जीवनावश्यक वस्तू देतोय आणि आज आमच्या लोकांचे तेल, तिखट, मीठ सगळं वाहून गेलंय आणि अशा परिस्थितीत त्यांना आधार देण्याचं काम आपण सगळेजण करताय. खूप खूप आपलं आभार मानतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की माढा तालुक्यामध्ये 16 गावामध्ये खूप मोठा सीना नदीला महापूर आला आणि अतिवृष्टी देखील संपूर्ण तालुक्यामध्ये झाल्यामुळं दोन्ही बाजूनं शेतकरी त्या ठिकाणी खूप मोठ्या अडचणीत आला. शेतकऱ्याबरोबर गावात राहणारा नागरिकाच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्याचा संसार त्या ठिकाणी पूर्ण उघड्यावर पडला. घरातलं तेल, तिखट, मीठ, पीठ त्या ठिकाणी सगळं वाहून गेलंय आणि अंगाच्या कपड्यानिशी त्या ठिकाणी 4000 लोकांना आपल्याला बाहेर काढावं लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये उघड्यावर पडलेला संसार त्या ठिकाणी त्याला मदतीचा हात देणं आपल्या सगळ्याची जबाबदारी आणि कर्तव्य म्हणून मी आव्हान केलं होतं की आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात मदत करावी. या आव्हानाला प्रतिसाद देत नरसिंह प्रतिष्ठान टेंभुर्णी या सर्व युवकांनी या ठिकाणी या पूरग्रस्त नागरिकांसाठी 1,20,000 पाण्याच्या बॉटल, 2 लाख रुपयाची कपडे आणि घरात लागणारा त्या ठिकाणी डाळ, तेल, तिखट, मीठ, त्या ठिकाणी साखर असेल, त्याचबरोबर भाजी मंडई, आज जे जे म्हणून लागणारी घरोपयोगी वस्तू आहेत या सगळ्याचा 5 टेम्पो भरून आज त्या ठिकाणी या वाटपासाठी उपलब्ध करून दिलेत. नरसिंह प्रतिष्ठानचं खूप खूप आभार मानतो. माढा तालुक्याच्या वतीनं, सर्व पूरग्रस्ताच्या वतीनं आपल्या सगळ्याच्या या मदतीची आम्ही सगळेजण जाण ठेवूया आणि आम्ही सगळेजण आपल्याला दुवा आशीर्वाद नक्की देईल. आणि अशा मदतीच्या प्रसंगात आपण जी सामाजिक बांधिलकी जपली त्या सामाजिक बांधिलकीतनं हा एक मेसेज आपण सर्व नरसिंह प्रतिष्ठान आणि टेंभुर्णीकरांनी दिलाय. कारण आपण मोठे उत्सव करतो. आज देवीचा उत्सव सुरू असताना, आज गणेश मंडळाच्या माध्यमातून अनेक उत्सव करत असताना मात्र सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम नरसिंह प्रतिष्ठान आज त्या ठिकाणी करतंय. अशीच मदत मोठ्या संख्येने येते आहे आणि या लोकांना त्याची आवश्यकता आहे. सरकार मदत करेल तेव्हा करेल, परंतु आज त्या ठिकाणी पोटाचं खळगं भरायसाठी, आज त्या पोराच्या शाळेत जाण्यासाठी दप्तर नाही, ते दप्तर भिजलंय. आज त्या मुलाला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी आज आमच्या माता भगिनी, लाडक्या बहिणी आज संकटात आहेत, त्यांना मदत करण्यासाठी आज नरसिंह प्रतिष्ठानने उचललेलं पाऊल हे स्वागतार्ह आहे. आपण देखील सर्वांनी असाच आदर्श घ्यावा आणि या अडचणीतल्या लोकांच्या पाठीशी आपण त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहावं. पुणे, मुंबई आणि आपल्या महाराष्ट्रातनं जे दानशूर व्यक्ती आहेत यांनी देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा अशी मी या निमित्तानं नम्र विनंती करतो. नरसिंह प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, मी आता कुणाचं नाव घेत नाही, सर्व पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्याचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आपल्या या सामाजिक बांधिलकीची आम्ही नक्की जाण ठेवू आणि आपल्याला दुवा आशीर्वाद देऊ. आपली ही सामाजिक बांधिलकी आणि हा बांधिलकीचा वसा आपण अखंडित त्या ठिकाणी चालत राहाल ठेवाल अशी मी आपल्या सगळ्याकडनं अपेक्षा करतो. आपण दिलेली मदत नम्रपणे स्वीकारून आपण या ठिकाणी वाक्य देखील लिहिलं इथं बघा, मदत नाही तर कर्तव्य समजून ही सहाय्य करूया, ही भावना सगळ्यात महत्त्वाची आहे. ही भावनाचा आपण आदर करूया. आपण सगळ्याचं नम्रपणे स्वीकार करून स्वागत करतो. आपलं असंच त्या ठिकाणी एकसंघाचं मेसेज आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राला जातोय. खूप खूप आभार व्यक्त करतो सर्व प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचे, सदस्यांचे आणि आपल्या बहुमोल सहकार्याचे आभार व्यक्त करून आपली रजा घेतो.